आज आम्ही आलो आहोत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्याच्या आवारामध्ये. आज आम्ही त्यांना एक निवेदन दिलंय की एकोणीस महिने झालेत, कारखाना उशिरा सुरू झाला, नवीन मिल सुरू झाली पण ती उशिरा सुरू झाली. एकोणीस महिने होणे ऊस तोड अजून सुरू झालेली नाही आणि त्या ऊसाला तुरे आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं ऊसाचं वजनात नुकसान होणार आहे. या संदर्भात आम्ही त्यांना एक निवेदन दिलंय आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही एम डींना विनंती केली की साहेब, ज्या शेतकऱ्यांचे एकोणीस महिन्याचा ऊस झालेला आहे तो आपण त्वरित तोडून न्यावा, जेणेकरून शेतकऱ्याच्या ऊसाच्या वजनात घट होणार नाही. दुसरा मुद्दा, आता जो ऊस तोडला जातोय त्या संदर्भात जे मजूर ऊस तोडतात ते मजूर रस्त्यावर आणून ट्रॉलीमध्ये ऊस टा- भरतात. ऊस भरत असताना सदर ऊसाची टिपरे रस्त्यावर पडतात, पण ते मजूर त्या ट्रॉलीमध्ये ती टिपरे टाकत नाहीत. त्यामुळं शेतकऱ्याने पिकवलेला पंधरा महिने, अठरा महिने, एकोणीस महिन्याच्या ऊसाचं नुकसान होतंय. या संदर्भात आम्ही त्यांना तेही निवेदन दिलेलं आहे जेणेकरून शेतकऱ्याच्या ऊसाचं नुकसान होणार नाही, त्याच्यावर कारखान्याचं नियंत्रण राहिलं पाहिजे, कर्मचाऱ्यांचे नियंत्रण केलं पाहिजे. पाच गट आहेत, प्रत्येक गटात जर आपण नियंत्रण केलं तर रस्त्यावर जो आज ऊस भरला जातो आणि त्याची टिपरं पडली जातात, ती टिपरं परत त्या ट्रॉलीमध्ये टाकली गेली पाहिजेत. ती टाकली तर शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. आज शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतंय. त्या संदर्भात आम्ही शेतकरी संघर्ष संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनातून त्यांना आम्ही इशारा दिला आहे, जर आपण हे लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू.